आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक, दुपारी मंत्रालयामध्ये बैठक. बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार नाही. आज रात्री उशिरा अजित पवार परदेशातून मुंबईला परत येणार. महामंडळांकडून पंधरा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव आज मंत्रिमंडळ यांना मान्यता देतं का, याकडे सर्वांचे लक्ष. खाते वाटपानंतर राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक. या बैठकीमध्ये मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणावरही चर्चा होण्याची शक्यता. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी राज्याकडनं राज्य सरकारकडून एसआयटीची स्थापना. I P S doctor Vasantrao तेलींच्या अध्यक्षतेखालील पथकांकडून होणार तपास. यामध्ये एकूण सहा अधिकाऱ्यांचा समावेश. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेवरती तीनशे सातचा गुन्हा, तर फरार कृष्णा आंधळेवरही धारूर पोलीस ठाण्यामधले तीनशे सातचा गुन्हा दाखल. या प्रकरणी सीआयडी कडून आतापर्यंत एकशे तीस जणांची चौकशी. बीड पोलीस स्टेशनमध्ये नवीन पाच पलंग मागवल्याच्या बातम्या आहेत. आजच अचानक पलंग कसे मागवले, रोहित पवारांचा सवाल. पलंग स्टाफसाठी असतील तर ही तत्परता सगळ्या स्टाफसाठी दाखवा, पवारांची ट्विट. बीड प्रकरणामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी स्वतः लक्ष घातलंय, दोषीवरती कारवाई करण्यात येईल, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. बुलढाण्यातील कळंबेश्वर गावामध्ये अवैध धंदे बंद केल्याने संतापलेल्या गावगुंडांचा सरपंचवरती प्राणघातक हल्ला. अवैध धंदे सुरू करू न दिल्यास तुझा मस्साजोग सरपंच करू, सुभाष खपद्र यांची धमकी देत हल्ला, पाच जणांवरती गुन्हा दाखल. ठाकरे गटाच्या स्थगित झालेल्या बैठका सात, आठ आणि नऊ जानेवारीला होणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघ निहाय उद्धव ठाकरे घेतात आढावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.